मला सांगा, मंचरकरांना तुम्ही आव्हान काय कराल? अं, नगराध्यक्ष.
हा, मी मंचरकरांना असं आवाहन करतो की संजय जिजाबा थोरात यांनी जी मंचरला एक विकासाची दिशा दाखवली, तालुक्याला विकासाची दिशा दाखवली, आज त्याच्या अनुषंगानं त्यांची सुनबाई मंचरच्या नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरते आहे. ही प्राची आकाश थोरात एक अतिशय क्वालिफाईड युवती आहे. प्रामुख्याने ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटचं तिचं शिक्षण आहे. व्यवस्थापन कसं करायचं त्याचप्रमाणे ॲग्रिकल्चरचं देखील बरंच ज्ञान त्या युवतीकडे आहे. या दृष्टिकोनातून सर्व जणांनी एक थोडंसं जागृत होऊन या गावाच्या विकासाला एखादी क्वालिफाईड मुलगीच दिशा देऊ शकते असा विचार करून प्राचीला प्रचंड बहुमतानं लोकांनी निवडून द्यावं. प्रत्येकाने आजपर्यंत आपण राजकीय पक्ष, राजकीय विचार हा बघत आलेलो आहोत, परंतु इथून पुढं स्वर्गीय म्हणजे अनेक लोकांनी सांगितलंय की पंचायत राज आणि ग्रामव्यवस्थापनमध्ये माणसानं व्यक्तिनिष्ठा जोपासावी. जी व्यक्ती विकासाला पूरक आहे त्या व्यक्तीला एक तिचं छोट्याशा पदातून एक मोठं नेतृत्व तयार करायची भूमिका प्रत्येकाने घ्यावी आणि प्राचीला चांगल्या मतांनी विजयी करावं, हे मी सर्व मंचरकरांना अतिशय कळकळीचं आणि नम्रतेचं आवाहन करतो.